गहाळ मोबाईलचा यशस्वी शोध. बुलढाणा शहर पोलिसांची शानदार कारवाई, तब्बल सव्वीस मोबाईल मालकांना परत. बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून वाढती मोबाईल चोरी आणि हरवलेले मोबाईल प्रकरण नागरिकांमध्ये चिंता निर्माण करत होती. सतरा जुलै रोजी बुलढाणा शहर पोलिसांनी निर्णायक कारवाई करत तब्बल सव्वीस हरवलेले मोबाईल शोधून काढण्यामध्ये यश मिळवलं. या यशस्वी मोहिमेमागं माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांचं मार्गदर्शन तर पोलीस निरीक्षक रवी राठोड यांचं प्रभावी नेतृत्व आहे. मोबाईल शोध कार्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. पोलीस उपनिरीक्षक Ravi More, police head constable Panjabrao Sakhare, Sunil Jadhav, Yuvraj Shinde, Vinod Bore, Manoj Sonune यांनी अथक परिश्रम घेतले. पथकानं सीई I R portal आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अमरावती, नांदुरा, जळगाव, खानदेश, देऊळघाट, देऊळगाव राजा, जाफराबाद आदी ठिकाणी शोध मोहीम राबवत हरवलेले मोबाईल परत मिळवले. मिळालेल्या मोबाईलची एकूण किंमत सुमारे पाच लाख वीस हजार रुपये इतकी आहे. सतरा जुलै रोजी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात एक विशेष कार्यक्रम घेऊन हे मोबाईल त्यांच्या मूळ मालकांच्या हस्ते उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या उपस्थित सुपूर्द करण्यात आले आहेत. मोबाईल परत मिळाल्यानं नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्यच फुललं. बुलढाणा शहर पोलिसांचे हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद असून डिजिटल युगात देखील तंत्रज्ञानाच्या मदतीनं हरवलेली वस्तू परत मिळवता येते याचं हे जिवंत उदाहरण ठरलं आहे.
त्याला आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यातल्या त्यात हे मोबाईल ज्यांनी घेतले त्यांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कमी किमतीच्या किंवा स्वस्तमध्ये मोबाईल भेटले आहात तर ते त्याच्या मोहात न पडता असे मोबाईल घेऊ नका आणि पोलिसांना तुम्ही कळवा की असा मोबाईल विकणारा कोणी आला असेल तर. आणि जनतेला आवाहन करतो की मोबाईल तुम्ही सांभाळून, जसं आम्ही अवेअरनेस घ्या त्याचा की तुम्ही मोबाईल बाहेर निघताना हातात न हे करता किंवा सांभाळून ठेवा. आणि जन दुसऱ्या जे त्याचे मोबाईल स्वस्तामध्ये विकत घेतात त्यांनी स्वस्तात ते मोबाईल विकत घेऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. एका दिवशी ते अडचणीत येतील. आणि ह्या मोबाईलमुळे बरेचसे सायबरचे गुन्हे झालेले आहेत, गुन्हे घडतात आणि तुम्ही जर असं चोरीचा मोबाईल घेतला तर तुम्ही अडचणीत येऊ शकतात. त्याच्यात जरी तुम्ही तुमचं सिम कार्ड वापरलं तरी I M E नंबरवरून तुम्ही त्याच्यात अडचणी येऊ शकतात. मी आवाहन करू शकतो.